मंडळी, नागराज मंजुळे हे मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील एक मोठं नाव आहे. नागराज मंजुळे यांनी फँड्री आणि सैराट अशा लोकप्रिय सिनेमामधून मराठी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं, तर दुसरीकडे अमिताभ बच्चन यांची प्रमुख भूमिका असलेला झुंड सिनेमा दिग्दर्शित करून बॉलिवूडमध्येही आपली छाप पाडली आहे. नागराज आता पुन्हा एकदा हिंदी पडद्यावर झळकणार आहे. तर नागराज यांच्या आगामी हिंदी वेबसिरीजची घोषणा झाली असून त्याचं नाव आहे matka king. Amazon Prime O T T प्लॅटफॉर्मवर आज आगामी सिरीजची घोषणा करण्यात आली. यातील महत्त्वाची सिरीज म्हणजे नागराज मंजुळे यांची matka king. गेल्या अनेक महिन्यापासून या प्रोजेक्टची उत्सुकता होती. अखेर आज अधिकृतरित्या त्याची घोषणा झाली आहे. तर matka किंगमध्ये बॉलिवूडचा लोकप्रिय अभिनेता विजय वर्मा हा प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. तर matka king ratan khatri याच्या आयुष्यावर आधारित ही वेबसिरीज आहे. तर आज मुंबईत करण जोहरच्या उपस्थितीत matka किंगची अधिकृतरित्या घोषणा झाली आहे. यावेळी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्यासह वेबसिरीजमधील प्रमुख कलाकार विजय वर्मा आणि निर्माता सिद्धार्थ राय कपूरही उपस्थित होते. सध्या विजय वर्माची नेटफ्लिक्सवरील मर्डर मुबारक या वेबसिरीजची खूपच चर्चा होताना दिसते. या वेबसिरीजमध्ये विजयबरोबरच सारा अली खान, करिश्मा कपूर आणि पंकज त्रिपाठी यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. नागराज मंजुळे हे सध्या त्यांच्या खाशाबा या मराठी सिनेमाच्या शूटिंगमध्ये व्यस्त असून लवकरच ते matka किंगच्या शूटिंगला सुद्धा सुरुवात करणार आहेत. तर नागराज मंजुळे पुन्हा एकदा हिंदी चित्रपटाचं दिग्दर्शन करताना दिसणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.